मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये जेव्हा ह्या दुष्यंतला ज्या काही मधमाशा चावलेल्या असतात त्यामुळे त्याच्या अंगावरती खूप काही जखमा झालेल्या असतात आणि त्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. दुसरीकडे आपल्या ह्या कृष्णाला सुद्धा माशा चावलेल्या असतात, परंतु कृष्णाला भक्तीने अगदी छान प्रकारे लेप लावल्यामुळे त्याचा त्रास काही एवढा तिला होत नसतो. आता कृष्ण ही भक्तीला बोलते की काही जरी झालं तरी मला त्या बुंगाट पाहुण्याला हा लेप लावायचाच आहे, असं म्हणत तो लेपचा डब्बा घेऊन कृष्णा इकडे ह्या आपल्या बायजाबाईंच्या घरी येते. परंतु आता समोर आढळराव आणि इकडे ही मैनावती काकी समोर असतात, त्यामुळे काही कृष्णाला आतमध्ये एंट्री करता येत नसते. आता कृष्णा ही पाठीमागच्या बाजूने जाते, शिडी उभी करून त्यावरून चढत आता ही कृष्णा जी आहे ती आतमध्ये खिडकीतून एंट्री करते आणि दुष्यंत तर आता शुद्ध अवस्थेत असतो, कारण डॉक्टर अजून पोहोचलेले नसतात. तेव्हा मात्र ही कृष्णा तिथे जाते आणि त्याच्या ज्या चावलेल्या जखमा आहेत त्या सर्व बघून त्यावरती लेप आता छान प्रकारे तो लावू लागतो. तेवढ्यात आता काकी आणि हे काका दरवाजा उघडतात आणि ह्या कृष्णाला बघतात आणि कृष्णा आता त्यांच्याकडे बघते आणि तिला खूप टेन्शन येतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.